ही लढाई भांडवलदार व प्रस्थापितांविरोधात. बहुजन वर्गाने वोट भी दो और नोट भी दो, बहुजन समाज पार्टीचे मावळ लोकसभेचे उमेदवार राजाराम पाटील यांचे आवाहन. संविधान के सन्मान में बीएसपी मैदान में. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तमाम बहुजन वर्गाला संविधानाच्या माध्यमातून हजारो अधिकार बहाल केले. मात्र संविधान जरी महान असले तरी ते राबविणारे हात आजपर्यंत संसद भवनात भांडवलदार व प्रस्थापितांचे असल्याने अधिकारापासून वंचित असलेला वर्ग नेहमीच या विरोधात आजपर्यंत लढाई लढत आहे. बहुजन समाज पार्टीचे संस्थापक अध्यक्ष मान्यवर काशीरामजी या प्रमुख बाबींचा सखोल अभ्यास करून बहुजन वर्गाकडे संसद भवनात जाण्यास पुरेसे खर्चिक बळ नसल्याने मान्यवर काशीरामजी यांनी बहुजन वर्गाला निवडणुकीमध्ये वोट भी दो और नोट भी दो असे आवाहन केले होते. याच त्यांच्या विचारांचे मी देखील सूत्र हाती घेऊन मावळ लोकसभा मतदारसंघातून बहुजन समाज पार्टीच्या सुप्रीमो बहेन मायावतीजी यांना पंतप्रधान म्हणून होण्यासाठी अधिकृत उमेदवारी घेऊन निवडणुकीस सामोरा जात असून मला देखील आपण वोट भी दो और नोट भी दो असे आवाहन बीएसपीचे उमेदवार राजाराम पाटील यांनी केले आहे. राजाराम पाटील हे उरण विधानसभा मतदारसंघात केगाव येथे राहत असून ते आगरी समाजाचे आहेत. पेशाने ते रिटायर्ड शिक्षक असून शेतकरी व मच्छीमार आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन त्यांनी शेतकरी प्रबोधन मार्फत 2005 साली कोकणात कुळ कायद्याचे आंदोलन यशस्वी केले, तर कोकणात प्रदूषणकारी कोळसा प्रकल्प विरोधात यशस्वी लढा दिला. कोकणात पर्यावरण वाचविण्यात देखील त्यांच्या लढ्याला यश आले होते. नवी मुंबईकरांच्या सिडको MIDC आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग राहिलेला होता. सिडको 12.5% आंदोलनात ते लोकनेते ॲडव्होकेट दिबा पाटील यांच्याबरोबर राहून त्यांनी लढा दिला होता. ओबीसी चळवळीचे ते आजही नेतृत्व करत आहेत. केरुमाता लेणी वाचविण्याच्या आंदोलनात त्यांनी नेतृत्व केले आहे. नवी मुंबई विमानतळ आंदोलनात प्रकल्पग्रस्त आगरी, कोळी, कराडी, भंडारी, SC ST यांच्या न्याय हक्कासाठी ते लढले आहेत. गावठाण हक्क लढा मुंबईसह ठाणे, रायगड, पालघर, नवी मुंबई, महाराष्ट्राचे नेतृत्व करून तो लढा त्यांनी यशस्वी केला आहे. गावठाण सीमांकन योजनेस विधानसभेत शासनाकडून मान्यता मिळवण्यास त्यांना यश आले आहे. कुळ कायद्याच्या अंमलबजावणीसाठी अलिबाग विधानसभा त्यांनी लढवली आहे. सन 2019 साली मावळमधून लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना 76,000 विक्रमी मते मिळाली होती. असंवैधानिक उच्चवर्णीय मराठा आरक्षण विरोधासाठी महाराष्ट्रात संविधानिक ओबीसी आरक्षण बचावाची धाडसी भूमिका त्यांनी घेतली होती. लोकनेते दि. बा. पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण आंदोलनाची वैचारिक भूमिका मांडणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे. सन 2005 सालापासून फुले शाहू आंबेडकरी चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. यासाठीच बहुजन समाजाचा मसिहा, आपल्या हक्काचा माणूस म्हणून भांडवलदार व प्रस्थापितांच्या विरोधात लढाऊ नेतृत्व असलेले, बहुजन समाजाला संसदेत न्याय्य हक्क देण्यासाठी लढाई लढणारे बहुजन समाज पार्टीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार राजाराम पाटील यांनी मत देण्याच्या मशीनवर 1 नंबरवर असलेले हत्ती या निशाणीवर मत देऊन बहुमताने निवडून द्या, असे आवाहन समस्त BSP कार्यकर्ते, छत्रपती फुले शाहू आंबेडकर विचारांना मानणारे शेतकरी, कष्टकरी, मच्छीमार, आगरी बांधव व मतदार बंधू भगिनींना केले आहे.
सगळ्यांना नमस्कार. मी राजाराम पाटील बोलतोय, मावळ लोकसभेमधून आणि उरणमधून बोलतोय. माझं मतदारांना नम्र विनंती आहे की या निवडणुकीमध्ये मी इकडचा म्हणजे उरण, पनवेल, कर्जत या घाटाखालचा उमेदवार आहे. सातत्याने हा मतदारसंघ जेव्हापासून झाला आहे तर बारणे साहेब सतत निवडून येतात आणि निवडून येऊन त्यांनी 250 कोटी रुपये कमवलेले आहेत. ते कसे कमवलेत हा त्यांचा प्रश्न आहे, परंतु गरिबांचा उमेदवार लोकसभेत गेला पाहिजे आणि ही विनंती करून मी आपणास सांगतो की मोदी साहेब बोलत होते की मी चाय विकणारा माणूस पंतप्रधान झालो, तर मासे मारणारा माणूससुद्धा पंतप्रधान झाला पाहिजे, ही विनंती आहे. आणि म्हणून मला तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या. लोकसभेमध्ये समुद्रावरचा जो प्रश्न आहे माशांचा, हा मी तिथे मांडणार आहे आणि एकवीरा आईला घेऊन मी लोकसभेत जाणार आहे. यासाठी माझी नम्र विनंती आहे की प्रचंड मताने मला आपण निवडून द्यावं, ही विनंती मी आपल्याला करतोय. गेल्या वेळी मला 76,000 मतदान होतं. ही माझी ओळख परेड होती की मला ओळखण्यासाठी मतदारसंघामध्ये चेहरा पोचणं गरजेचं होतं. आजचा प्रसंग असा आहे की बहुजन समाज पार्टीने मला हत्ती हे चिन्ह दिलेलं आहे आणि हत्ती हे चिन्ह श्रीरंग बारणे आणि वाघेरी साहेबांच्या डोक्यावर हत्ती बसलेला आहे आणि तो हत्ती लोकांना 1 नंबरचं बटन दाबून मतदान करणं सोपं आहे आणि म्हणून माझा विजय निश्चित झालेला आहे. इथल्या आदिवासीला सुद्धा हत्ती कळतो आणि इथे हत्तीसारखे श्रीमंत असणाऱ्या लोकांना पण हत्ती कळतो, म्हणजे रामशेठ ठाकूरला पण हत्ती कळतो आणि आदिवासीला पण कळतो. त्यांनी 1 नंबरचं बटन दाबावं आणि घरी आनंदात येऊन झोपून जावं. बाकीचं काय लोकसभेत करायचं ते मी करतो, हे आश्वासन मी मतदारांना करतो. आणि मावळ मतदारसंघ हा सगळ्या ह्यातून या मराठेशाहीच्या हातून मुक्त करावा आणि तो OBC, SC, ST या मागासवर्गीयांच्या हातात द्यावा, एकवीरा आईच्या मातृसत्ताक सुपुत्राच्या हाती द्यावा, ही माझी नम्र विनंती आपणास करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला भारताचं संविधान दिलं आणि संविधान देताना सांगितलं होतं की संविधान जरी आदर्श असलं तरी भारतामध्ये राजकीय, आर्थिक, सामाजिक, धार्मिक विषमता आहे. याचा अर्थ OBC, SC, ST आणि स्त्रिया यांना संपत्तीचा कुठलाही अधिकार नाही. असं असतानाही संविधान मी देतोय आणि या लोकसभेत जायचं असेल तर या सगळ्या परीक्षेला तुम्हाला पास व्हावं लागेल. आणि ह्याची नोंद आदरणीय काशीरामजी साहेबांनी घेतली आणि काशीरामजी साहेबांनी सांगितलं की आपल्याला आर्थिक आंदोलनं करावे लागतील, कारण या देशातली जी गरिबी आहे ती मागासवर्गीयांची शत्रू आहे आणि मागासवर्गीयांना राजकीय नेतृत्व किंवा बाकीच्या शिक्षण क्षेत्रात पुढे येण्याला अडथळा आहे. आणि म्हणून काशीरामजी साहेबांनी जो प्रयोग केला की कार्यकर्त्यांनी वोट बी दो आणि नोट बी दो, म्हणजे आमच्याकडे पैसे नाहीत आणि म्हणून पैसे मागण्याचा आदर्श प्रामाणिकपणा या देशात दाखवला. आणि त्यांचा आदर्श घेऊन मी आजसुद्धा मी असं लोकांना आव्हान करतो की मला मी चॅनलवर एका ठिकाणी माझं हे दिलं आहे, अकाउंट नंबर दिलं आहे की 2 रुपये, 1 रुपये, 5 रुपये हे मला द्या आणि हे 1 कोटीपर्यंत जाऊ द्या. पैशाचा पण पाऊस पाडा आणि मतांचा पण पाऊस पाडा. आणि काशीरामजी साहेबांचा विजय या पुण्यामध्ये त्यांनी हा संकल्प केलेला आहे बहुजन समाज पार्टीचा फुले शाहू आंबेडकरांना घेऊन. आणि आदरणीय बहनजी मायावती यांना मागासवर्गीय महिला म्हणून पंतप्रधान मला पाहायचं आहे. मी जसं एकवीरा आईला मानतो तेवढंच बहीण मायावतींना मानतो. माझी बहीण पंतप्रधान लोकसभेत गेली पाहिजे, यासाठी भावाला विजयी करा, हे माझं भावनिक आव्हान आंबेडकर जनतेला.